आता मिळाल ना तुम्ही तवा तवा आलेले आता.
साहेब, आमच्या मतदारसंघात का आले? आमच्या मतदारसंघात का आले? आम्ही नालासोपारा मतदारसंघातले आहेत. अटक करा. नाही, नालासोपारा मतदारसंघातले आहेत आम्ही.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे मतदान उद्या पार पडणार आहे. मात्र यापूर्वी नालासोपारा येथे मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. भाजप नेते विनोद तावडे यांच्यावर मतदारांसाठी पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आला. विनोद तावडे यांच्यासह भाजपचे नालासोपारा मतदारसंघाचे उमेदवार राजन नाईक यांना विरारच्या विवाहत हॉटेलमध्ये घेरण्यात आलं. यावेळी भाजप आणि बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला. यानंतर माध्यमांसमोर वसई विरारचे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी या राड्यावर प्रतिक्रिया दिली. ही प्रतिक्रिया देताना त्यांनी विनोद तावडेंच्या सोबत असणाऱ्या डायऱ्यांचा थेट ठाकूर यांनी माध्यमांच्या कॅमेरासमोर दाखवल्यात. 5 कोटी रुपये वाटप चालू आहे, मला डायऱ्या मिळाल्या आहे आणि लॅपटॉप सुद्धा मिळालेला आहे. कुठे काय वाटप झालंय त्याची सुद्धा माहिती आहे, असा दावा करत वसई रोड 5, वसई पश्चिम 4 असा त्या डायरीत उल्लेख केलेला आहे. 4 वाजता कुठे पैसे पोहोचवायचे हे सर्व त्यात लिहिलेलं आहे. तसेच विनोद तावडे, राजन नाईक यांच्यावर नियमानुसार इलेक्शन अधिकाऱ्यांनी कारवाई करावी, अन्यथा उद्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ते माझ्यासोबतच इथे राहतील, मी त्यांना एकांतात भेटणार नाही, त्यांनी लोकांसमोर येऊन बोलावं असं हितेंद्र ठाकूर यांनी म्हटलेलं आहे. की या व्हिडिओवर तुमचं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या मराठी एल्गार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.